वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांचा बंदोबस्त करण्यासाठी पोलीस आता आयटीएमएस म्हणजे इंटेलिजंट ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीम या प्रणालीचा वापर करणार आहेत. एआय तंत्रज्ञान आधारित ही यंत्रणा असणार आहे. चौकामध्ये एखाद्या वाहनाने वाहतूक नियमांचे उल्लंघन केले तर अवघ्या 5 मिनिटात दंडाची पावती त्या वाहन चालकाच्या मोबाईलवर फोटोसह जाणार आहे. त्यासाठी police automatic number plate recognition कॅमेऱ्याची अर्थात स्वयंचलित नंबर प्लेट ओळखणाऱ्या कॅमेऱ्याची मदत घेणार आहेत. याबाबत सध्या तरी Maharashtra त पुणे पोलिसांनी प्रायोगिक तत्वावर सर्वेक्षणास सुरुवात केली आहे. लवकरच सल्लागारांची नेमणूक करण्यात येणार असून कामाला सुरुवातही होणार आहे, अशी माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. सद्यस्थितीला शहरात स्मार्ट सिटीचे 430 आणि गुन्हे संदर्भातील 1341 कॅमेरे कार्यरत आहेत. आता या प्रणालीच्या माध्यमातून नियमभंग होताच काही मिनिटात दंडाची पावती वाहन चालकाच्या मोबाईलवर येणार आहे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.